ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खड्ड्यात पडून दोघेजण गंभीर जखमी, पन्हाळा तालुक्यातील आंबेवाडी येथील घटना. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाचे काम पन्हाळा तालुक्यात युद्धपातळीवर चालू आहे. कॉलम उभा करण्यासाठी रस्त्यालगत ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे खणले आहेत, परंतु खोदलेल्या खड्ड्यांनजीक कसलीही सुरक्षा योजली नसल्याने लोक खड्ड्यात पडून दुर्घटना घडत आहेत. पन्हाळा तालुक्यातील आंबेवाडी गावानजीक डुबाळवाडी वस्तीतून शिवारात जाणारे दोन लोक खड्ड्यात पडून गंभीर जखमी झाले आहेत. 4 दिवसापूर्वी येथे कामावरील परप्रांतीय मजूर खड्ड्यात पडून कंबर, पाठ, मणक्याला मोठी दुखापत होऊन गंभीर जखमी झाले आहेत. तसेच येथील शेतकरी विलास महादेव जगदाळे हा रात्रीच्या दरम्यान घरी जात असताना खड्ड्यात पडून गंभीररित्या जखमी झाला. विलास याच्या पायाला, हाताला गंभीर स्वरूपाची जखम झाली असून मुक्का मार जोरदार लागला आहे. हे दोघे जण खाजगी रुग्णालयात उपचार घेत असून उपचाराचा खर्च संबंधित ठेकेदाराने द्यावा अशी मागणी होत आहे.